नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे.
आज मी शुक्रवारच्या बाजारात गेली होती आणि पालघर, बोईसर साईडच्या बऱ्याचशा आदिवासी बायका भरपूर अशी गावठी भाजी घेऊन ह्या बाजारात येत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारची भाजी ताजी अगदी गावठी तुम्हाला इथे घेता येते. आज मी बरेचसे घेवडा, पावटा किंवा वरव्याचे प्रकार पाहिले आणि मला मोह आवरला नाही. ह्या भाजीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा ह्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी वापरल्या जातात. तर आज मी तुम्हाला वाल वर्गातील वेलीवर येणारी ही भाजी आणि त्याचे सगळे प्रकार दाखवणार आहे आणि त्याविषयी माहितीसुद्धा देणार आहे. चला तर मग पाहूया.
जवळजवळ 12 प्रकारच्या ह्या शेंगा आहेत. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण ह्याला वेगवेगळ्या नावाने ओळखतो, जसं की वाल, पापडी, घेवडा, वाली, वरवा असे वेगवेगळ्या प्रकारे ह्या शेंगा ओळखल्या जातात. ही भाजी अत्यंत चविष्ट लागते, तसेच तितकीच ती गुणकारी सुद्धा आहे. बरेचदा आपण ही भाजी खाण्यासाठी टाळाटाळ करतो, परंतु आजचा माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्की तुमच्या जेवणामध्ये ह्या भाजीचा समावेश कराल अशी मला आशा आहे. घेवडा ही भाजीचे महत्त्व इतके आहे की ती भाजी दत्तगुरूंना सुद्धा खूप आवडते. त्यामुळे गुरुवारी, श्रावण महिन्यातील गुरुवारी नैवेद्यासाठी ही भाजी न चुकता केली जाते. आता ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या वालाच्या, घेवड्याच्या किंवा पापडीच्या ज्या शेंगा आहेत त्या वेगवेगळ्या रेसिपींमध्ये कशा वापरल्या जातात, तसेच आमच्या Vasai ची वालवांग्याची स्पेशल भाजी कोणत्या शेंगांनी बनवली जाते, दत्तगुरूंना कोणत्या घेवड्याची भाजी दाखवली जाते, तसेच कोणत्या रेसिपीमध्ये कोणत्या शेंगा उत्तम लागतात हे सर्व मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तुम्ही पाहतच आहात की वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या आकाराच्या ह्या शेंगा आहेत. ह्यातील बऱ्याचशा शेंगा 12 महिने बाजारात मिळतात, जसं की ह्या घेवड्याच्या शेंगा. ह्या शेंगा आपल्याला बाजारामध्ये किलोवरती भैयांकडे सर्रास मिळतात आणि ह्या घेवड्याच्या शेंगा म्हणून ओळखल्या जातात. ह्यामध्ये असा गोल फुगीर घेवडा आणि चपटा घेवडा असे दोन प्रकार आहेत आणि ह्या घेवड्याची भाजी दत्तगुरूंना दाखवली जाते. घेवड्यामध्येच वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला दाखवते. हा पांढऱ्या रंगाचा घेवडा आहे, हा गावठी घेवडा आहे आणि हा अतिशय चविष्ट लागतो. त्याचबरोबर जांभळट छटा असलेला हा एक घेवडा आहे. तसेच थोडासा पांढरट रंगाचा आणि रेषेजवळ जांभळट असलेला अजून हा एक घेवडा आहे. तसेच ही जी लहान आहे ही सुरती पापडी आहे, ही उंधियोसाठी वापरली जाते.
तसेच ह्या ज्या आहेत ह्या वालाच्या शेंगा आहेत आणि ह्या सर्रास आपण वर्षभर खात असतो. ह्या शेंगांचा दाणा भाजीसाठी वापरला जातो. ह्या शेंगा वर्षभर बाजारात मिळत असल्या तरी थंडीत येणाऱ्या आणि आमच्या Vasai तील वालाच्या शेंगा म्हणजे गावठी वालाच्या शेंगा ह्या अतिशय प्रसिद्ध आहेत आणि त्या शेंगांच्या गोळ्याची म्हणजे वाल वांग्याची भाजी ही अत्यंत प्रसिद्ध असून आमच्या भंडारी लग्नामध्ये ती केली जाते आणि ती सगळ्यांनाच आवडते. आमची भंडारी स्पेशल वालवांग्याच्या भाजीची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, नक्की पाहून घ्या. तर ह्या बाजूला ज्या शेंगा आहेत ह्या घेवडा, पापडी किंवा वरव्याच्या शेंगा आहेत आणि ह्या भाजीचं किंवा ह्या शेंगांचं वैशिष्ट्य असं की ह्या शेंगांचे दाणे आणि वरची सालं हे दोन्हीही रेसिपीमध्ये वापरलं जातं. तर ह्या वरवा, पापडी किंवा घेवड्याच्या शेंगा कशा पद्धतीने सोलायच्या किंवा चिरायच्या ते सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वालाच्या शेंगा आहेत ह्याच्या आपण फक्त दाणे वापरतो. तर वालाच्या शेंगांचे दाणे आपण वेगवेगळ्या रेसिपींमध्ये वापरतो. जसं की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भाज्या केल्या जातात म्हणजे आमची वालवांग्याची भाजी, त्याचप्रमाणे ह्या शेंगांचे दाणे नॉनव्हेजच्या रेसिपींमध्ये वापरले जातात. जसं की वजडी वालाचे गोळे केले जातात, करंदी आणि वालाचे गोळे केले जातात, कोलंबी वालाचे गोळे केले जातात, खिमामध्ये वालाचे गोळे घातले जातात, त्याचप्रमाणे मुटक्या केल्या जातात, तसेच ढेबरं किंवा भानवलं केलं जातं. आणि ह्या वालाच्या गोळ्यांच्या ह्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला Arpana Mhatre चॅनलवरती पाहायला मिळतील. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, नक्की पाहून घ्या. आता ह्या ज्या शेंगा आहेत ज्या की घेवड्याच्या, पापडीच्या किंवा वरव्याच्या शेंगा आहेत, ज्याची गोळे आणि साल दोन्हीही भाजीमध्ये किंवा रेसिपींमध्ये वापरलं जातं, त्या कशा साफ करायच्या ते पाहूया. सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवते, ही जी चपटी पापडीची शेंग आहे ही देठाजवळून अशा पद्धतीने त्याची शीर असते, वरती रेष असते, ती काढून टाकायची. दोन्ही बाजूने तुम्हाला अशी रेष निघताना दिसेल. प्रत्येक शेंगेची अशा पद्धतीने रेषा निघते, ती काढून टाकायची आहे. हे बघा, आणि मधून उघडून शेंग किडकी वगैरे आहे का हे चेक करून पाहायचं आहे. दाणे चांगले असतील ते भाजीसाठी घ्यायचे आहेत. जर शेंग आतून चांगली असेल, आता ही बघा, ही ह्या बाजूला थोडीशी किडकी आहे, ती तोडून तुम्ही उरलेली भाजीसाठी चिरून बारीक वापरू शकता. असेच प्रत्येक शेंगांची रेष निघते. कवळी असेल तर निघत नाही काही वेळेला, मग नाही काढली तरी चालेल. मग अशा पद्धतीने दाणा असतो. कोवळा दाणा असेल तर तो शेंगेबरोबर चिरला जातो, फक्त उघडून बघायचं मध्ये किडकी वगैरे आहे का. त्याचप्रमाणे सुरती पापडी सुद्धा
अशी रेष काढून उघडून त्याचे दाणे काढले जातात आणि साल चिरून उंधियोमध्ये वापरलं जातं. त्याचबरोबर घेवड्याचं सुद्धा सगळ्या प्रकारच्या शेंगा ह्या अशाच पद्धतीने रेषा काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर मधून गोळे काढून चेक करून घ्यायचे आहेत, किडकं वगैरे आहे का हे पाहायचं आहे आतून. आणि त्यानंतर ती सुरीने शेंग अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे किंवा तुम्ही विळीवर सुद्धा चिरू शकता. अशी बारीक चिरून ती भाजीसाठी वापरायची आहे. रेष जर काढली नाही तर ती व्यवस्थित चिरली जात नाही, म्हणून रेष काढायची आहे. सुरीने कापताना सुद्धा बरेचदा रेष निघते, जर आधी नाही निघाली तरी, तर ती काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे बघा बारीक अशी चिरून घ्यायची आहे आणि भाजी करायची आहे. तसेच ह्या ज्या चपट्या शेंगा आहेत ह्याच्या तुम्हाला कोलंबीचा आंबट करायचा असेल ह्या शेंगा घालून, ह्या प्रकारच्या कोणत्याही शेंगा तुम्ही चपट्या कोलंबीचा आंबट करण्यासाठी किंवा करंदी घालून करण्यासाठी वापरू शकता. त्यावेळेला अशाच पद्धतीने दोन्ही बाजूने शीर काढून शेंग उघडून बघायची आहे, मध्ये किडकी वगैरे आहे का, आणि त्यानंतर त्याचे 2 किंवा 3 तुकडे करून तुम्ही असे तुकडे त्या कढीमध्ये घालायचे आहेत, म्हणजे कोलंबी बरोबर शिजवायचे आहेत. जसे आपण शेवग्याच्या शेंगा वगैरे शिजवतो त्याच पद्धतीने ह्या शेंगा सुद्धा तुम्ही कोलंबीचा आंबट करण्यासाठी, करंदीचा आंबट करण्यासाठी वापरू शकता आणि खूप चविष्ट लागते, नक्की ट्राय करा. नॉनव्हेजसाठी जेव्हा आपण ह्या शेंगा घेतो म्हणजे कोलंबीमध्ये वगैरे घालण्यासाठी, तेव्हा ह्या शेंगा कोवळ्या आहेत का पाहून घ्यायच्या, म्हणजे मध्ये दाणा नसेल अशा किंवा कोवळा दाणा असेल अशा शेंगा बघून घ्यायच्या, म्हणजे त्यातून दाणा निघत नाही आणि त्या जास्त चविष्ट लागतात. तुम्ही ह्यापैकी कुठल्याही शेंगा त्यासाठी वापरू शकता. घेताना कोवळ्या बघून घ्यायच्या, दाणा नसलेल्या.
तर आज मी तुम्हाला दिलेली घेवड्याच्या शेंगांची किंवा वाली किंवा पापडी किंवा वरव्याच्या शेंगांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करायचा आहे. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.